नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. ते आपलं आहे फवारणी पंप आणि इथं आपण पाणी भरून ठेवलेलं आहे. इथं आपण पूर्ण पाणी भरून ठेवलेले आहे. आपल्याला तणनाशक फवारणी करण्यासाठी इथं बादली आहे. इथं जे औषध आहे ते मिक्स करून दिले. 6 ग्लास सांगितलं होतं, त्याच्यात पावडर होती. तर अशी पद्धतीची पावडर मित्रांनो, ही गहू पिकावरती मारण्यासाठी ही याच्यात 2 प्रकारचे पावडर आहे मित्रांनो आणि इथे एक आहे. तर मित्रांनो, असे प्रकारचे हे तणनाशक फवारणी आपण आणलेले आहे. गहू पिकावर आपल्याला मारायचं आहे मित्रांनो. तर त्याच्यात खूप असं गवत आहे, काँग्रेस वगैरे असं गवत आहे, त्याच्यावर आपल्याला तणनाशक फवारणी करायची आहे. म्हणून या आपण हे औषध भरून ठेवलेले आहे. त्याच्यात आपण परत निंबू वगैरे सांगितले आहे पिळायला, 1-2 निंबू वापरायला लावले. निंबू वगैरे आपल्याला वापरावं लागेल मित्रांनो. आणि असं बादलीमध्ये 6 ग्लास मोजून टाकलेले औषध आहे आणि ते आपल्याला फवारणीचे जे पंप आहे ते त्याच्यामध्ये टाकावं लागणार आहे आपल्याला, जेणेकरून आपल्या फवारणीच्या पंपमध्ये टाकावं लागेल आणि ते तेवढाच आपल्याला ते मग त्याच्यावरून नुसार सांगितल्याप्रमाणे मारावं लागेल मित्रांनो. तर आज आपण स्पेशल तणनाशक फवारणी मारायसाठी आले मित्रांनो. पाहूया हा तणनाशक फवारा आहे आपण आणलेला आहे आणि इथं आपण पूर्ण टाकी भरून ठेवलेली आहे. आणि आपला हे फवारणी पंप आहे. या गहू पिकावर आपल्याला तणनाशक फवारा मारायचं आहे. त्याच्यावर खूप काही असं मोठ्या मोठ्या प्रकारचे म्हणजे असं हा काँग्रेस आहे, हा असा तणनाशक हा आहे मित्रांनो. हा काँग्रेस खूप झालेला आहे आपल्या शेतामध्ये, म्हणून आपल्याला ते तणनाशक मारायचं आहे. आणि आपला हा फवारणी मारायचा पंप आहे आणि आपण पाणी वगैरे भरून ठेवलेले आहे. हा सगळं आपल्या इथं साहित्य ठेवलेलं आहे फवारणीचा, लिंबापासून तर पूर्ण औषधपासून सगळं ठेवलेलं आहे. आणि पाण्याचं पण नियोजन करून अगदी व्यवस्थित करून ठेवलेले आहे. लाईटीचा टाईम जाते त्यावर आपण टाकी भरून ठेवलेलं आहे. आणि आता आपल्याला कामाची सुरुवात करायची आहे मित्रांनो. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. मित्रांनो, जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला एकदा अवश्य भेट द्या आणि एकदा आमच्या चॅनलला एकदा अवश्य भेट द्या मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान मित्रांनो.